अरे बाबा, टोक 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 तिथे वळवळ केलं बघा.
काय बघू शकता, अतिशय बिग साईजचा russellsviper आहे. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण आपल्याच गावामध्ये आमचे जिवलग मित्र मेघराज बागल यांच्या शेतामध्ये मित्रांनो साप निघालाय आणि त्यांच्या घरच्यांनी आईने सांगितलं की त्याच्यावर काळे काळे टिपके आहेत, बहुतेक russellsviper असेल करून. बघू शकता इकडे ऊसाची शेती आहे खाली आणि आता ऊसाचं सीझन चालू असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ऊसाच्या शेतामध्ये <clears throat> अशा प्रकारे साप आढळू शकतात, कारण त्यांचा थंडीच्या दिवसामध्ये मीटिंग पिरियड चालू असतो. कुठं वर आहे, दिसतंय का पण? होय, एकच आहे का दोन आहेत? कुठं आहे, दिसायला का? तर मित्रांनो बघू शकता <clears throat> हे मेघराज बागल यांचं शेत आहे आणि त्यांची आई साहेब आहेत ही. तर त्यांनी इथं मित्रांनो russellsviper घोणस बघितला होता. कॉल आल्या आल्या इथं आलोय आपण, या ठिकाणी गेलाय. तर आपण बघूया मित्रांनो, थोडासा शोध घेऊया. तर खाली ऊसाची शेती आहे मित्रांनो आणि रसल स्वायपरचा मीटिंग पिरियड चालू असतो ह्या श- ह्या हिवाळ्यामध्ये. आणि याच्यासाठी मित्रांनो ते साप बाहेर पडतात, उष्णतेसाठी बाहेर आला असावा साप तो ऊन खाण्यासाठी, कारण साप ऑलरेडी थंड रक्ताचा असतो, त्याच्यामुळे त्याला उष्णतेची गरज असते, त्यासाठी आला असावा.
सगळ्यांनी घेतली. गवतामुळे सर्कल असं वाटतं इकडे थोडं.
हम्म.
अरे बाबा, टोक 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 तिथे वळवळ केलं बघा आता.
काय
टोक, टोक, इथं, इथं, इथं.
कुठं?
टोक, टोक, टोक. तुला सांगते मी इथं.
हां थांबा, सोडा सोडा तुम्ही सोडा. कुठं इथं का?
हा, इथं, इथं. हं. जरा नीट बघ जरा टोक तिथं.
कुठं
टोक तिथं खाली माती उकर तिथं जरा थोडी. टोक तिथं.
इथं का? हा हाय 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 हाय
बघ की बघाय, मी कवाच्या मागं बघायला लागले हो. आणि तिथं तीनदा मला.
चालतंय चालतंय, तुमची मेहनत
कवाच्या मागं झाले बाबा.
ओके,
रंग लागली.
दोनदा हे केलंय की मी.
आपकी मेहनत रंग लाई है.
नाही.
तर मित्रांनो बघू शकता अतिशय बिग साईजचा russellsviper, त्याला घोणस म्हणतात मित्रांनो.
आणि ती वळवळ करायला आणि इकडे साप केला.
सर, तुमचं अभिनंदन.
तर मित्रांनो, आपण त्याला टॉंगच्या साह्यानं पकडलेला आहे आणि तो पळण्याचा प्रयत्न करत आहे, <clears throat> परंतु आपण त्याला पकडलेला आहे. <clears throat> बघू शकता, अतिशय बिग साईजचा russellsviper आहे. आणि मित्रांनो, टॉंगच्या माध्यमातून पकडताना <clears throat> expert सर्प मित्रांनीच पकडा, कारण अशा प्रकारे <clears throat> साप पकडणं मित्रांनो सापाला त्रास होऊ शकतो, इजा होऊ शकते. असा मित्रांनो टॉंगनं पकडून त्याला त्रास देण्याचा उद्देश नाही, परंतु आपण त्याला फास्टमध्ये पॅक करूया पहिलं. तर मित्रांनो, आपण ह्याला पॅक करूया. हम्म बांधा बांधा तिथं बांधा. तर ह्याच्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं आणि असा सापाची बाईट झाल्यावर मित्रांनो सरकारी दवाखान्यात जावं. हा खूप घातक साप आहे, विषारी साप आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा टॉंगचा वापर करून पकडलेला आहे, कारण ह्या सापाला पकडताना सर्पमित्र सुद्धा घाबरतात, कारण हा साप फिरून अटॅक करतो मित्रांनो पाठीमागं वळून. आणि अशा टॉंगचा वापर करताना एकदम व्यवस्थित करावा लागतो, कारण ह्याला इजा पण होऊ शकते. आपण याला त्रास न देता व्यवस्थित पकडून याच्यामध्ये पॅक केला आहे. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. याला त्रास न देता मित्रांनो व्यवस्थित असं पकडून. आणि मित्रांनो, आम्हाला काय पकडायची इच्छा नव्हती, परंतु त्या ठिकाणी आमच्या मित्राच्या आईसाहेब होत्या मेघराज बागेल यांच्या, आणि शेतात पाणी द्यायला वगैरे माणसं जातातच, त्याच्यामुळे मित्रांनो रिस्क घेऊन हा साप पकडलेला आहे आणि ह्याला पर्यावरणामध्ये आम्ही रिलीज करण्यासाठी आलोय. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. याच्यामध्ये इकडे दाखवा थोडंसं, याच्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. अशा सापाची बाईट झाल्यानंतर सरकारी दवाखाना, जिल्हा रुग्णालय हाच एक पर्याय आहे. बघू शकता अतिशय बिग साईजचा हा russellsviper म्हणावा याला, घोणस दाखवा इकडे. हा, तर बघू शकता मित्रांनो, हा घोणस आहे russellsviper. आणि अशा सापाची बाईट झाल्यानंतर मित्रांनो सरकारी दवाखान्यात जावं. याच्यामध्ये हेमोटॉक्सिक नावाचं विष असतं. असा व्हिडिओ बघून कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो बघू शकता, हा आपण घोणस russellsviper सोडलेला आहे, तर तो रिलीज झालेला मित्रांनो जात आहे, बघू शकता.